सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
धुळ्यात शिवजन्मोत्सवाचा उत्साह, भव्य मिरवणूक आणि भगवामय शहर शिवरायांच्या निनादाने दणाणले. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सव दिनाचे औचित्य साधून जय शिवाजी महाराज की जय, हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी निनादाने पूर्ण शहर दणाणले होते. शिवाजी महाराजांच्या चरित्रावर आधारित जिवंत देखावे ठिकठिकाणी दाखविण्यात आले. सर्वत्र मावळे हातात भगवा व जल्लोषात नारा देत उत्साही दिसत होते. मनोहर टॉकीज समोरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकामागे अयोध्येतील श्रीरामाच्या मूर्तीची प्रतिकृती भव्य सभामंडप उभारण्यात आला होता. विविध प्रकारची आकर्षक रोषणाई करण्यात आली होती. सांस्कृतिक कार्यक्रमाचे देखील आयोजन व उद्घाटन शहराचे आमदार माननीय अनुप अग्रवाल, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधिकारी किशोर काळे, मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील, पोलीस उपअधीक्षक राजकुमार उपासे व असंख्य नव्हे शेकडो शिवप्रेमी यांच्या साक्षीने सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आला. समस्त शिवजयंती युवक उत्सव समिती धुळे शहर यांच्या सहकार्याने आकर्षक रोषणाई करण्यात आली होती. विकी परदेशी यांचा विशेष सहभाग यात होता. धुळ्याचे पालकमंत्री माननीय जयकुमार रावल यांनी शिवप्रेमींना शुभेच्छा दिल्यात. हिंदू एकताचे हिरामन आप्पा गवळी यांचा देखील शिवजन्मोत्सवाच्या मिरवणुकीत विशेष सहभाग होता. शिवाजी महाराज स्मारक ते गांधी पुतळा विविध चौका चौकात शिवाजी महाराजांचे प्रतिमाचे पूजन जल्लोषाने करण्यात येत होते. पारंपरिक वाद्यांचा शिवप्रेमींनी ठेका धरला होता. शोभा यात्रे शिवप्रेमींसाठी ठिकठिकाणी पाणी वाटपाचे आयोजन करण्यात आले होते. अनेक शाळांच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी विविध रंगी बिरंगी पोशाखात नृत्य करीत व तरुणांनी बारा बावलांनी ताल धरला होता. सुभाष नगर देवपूर परिसरातून हजारो तरुण तरुणी शिवप्रेमी जल्लोषात या शिवजयंतीच्या मिरवणुकीत सामील झाले होते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.